नमस्कार, मी राजेंद्र शांताराम चव्हाण, सिंधुदुर्ग जिल्हा चर्मकार समाज उन्नती मंडळ जिल्हा उपाध्यक्ष व सिंधुदुर्ग जिल्हा kankavli माजी तालुका अध्यक्ष आपल्याला आवाहन करत आहे की आमदार नितेश राणेसाहेब यांनी आयोजित केलेला आरक्षण बचाव रॅलीमध्ये 5 तारीखला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चर्मकार समाज उन्नती मंडळ व सर्व चर्मकार समाज यांनी या आरक्षण बचाव या रॅलीमध्ये सगळ्यांनी उपस्थिती राहावे असे आवाहन करत आहे. व राहुल गांधी यांनी जो आरक्षणाविषयी आक्षेप प्रश्न केला आहे त्या संदर्भात आमदार नितेश राणे साहेबांनी जो आयोजित मोर्चा केला आहे त्या आरक्षण मोर्चाला चर्मकार समाज सर्व समाज बांधवांनी kankavli तालुका, वैभववाडी तालुका व देवगड तालुका या सर्व चर्मकार समाज बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन मी चर्मकार समाज उन्नती मंडळ या उपाध्यक्ष या नात्याने सर्वांना करत आहे. राहुल गांधी यांनी जे वादग्रस्त अमेरिकेमध्ये उद्गार काढले आहेत त्या संदर्भात आमदार नितेश राणे यांनी व हे आयोजन केलं आहे व हे चर्मकार समाज व सर्व 8 घटक आहेत, या आरक्षण संदर्भात सगळे घटक आहेत त्यांना आवश्यक आहे व त्या घटकांनी या आरक्षणच्या बचाव या रॅलीमध्ये सहभागी व्हावे असे आवाहन करत आहे. जे आरक्षण दिलं आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिले आहेत, राहुल गांधी यांच्या पूर्वजांनी दिलं नाही आणि ते आरक्षण आहे अबाधित राहावे हे आप सर्व बांधवांचे आमदार नितेश राणे यांनी पण तेच आव्हान आहे. त्याच्यामुळे सर्व ह्या आरक्षण हक्क आहे आमचं आणि ते आम्हाला मिळालंच पाहिजे आणि ते मिळणारच. ते राहुल गांधी यांनी बोलून काही होणार नाही व त्याचा निषेध करण्यासाठी आपण उद्या आमदार नितेश राणे यांच्या 5 तारीखला आरक्षण बचाव रॅलीमध्ये सर्व चर्मकार समाज व इतर समाजांनी सुद्धा उपस्थित राहावे असे आवाहन मी करत आहे.